तुम्ही तुमचे घर सोडा असे आम्ही म्हणतच नाही. राणाजींना सोडून तुम्ही मीराबाई व्हावे असे आम्हाला वाटत नाही. तुम्ही राणाजींसोबत राहू शकता आणि त्यांना विकसित होण्यास मदत करू शकता. एकत्रित ध्यान करू शकता. माझ्या बाळा, तुला आईस्क्रीम खायला आवडेल का? ते लगेच त्यासाठी उडी मारेल. पण आईस्क्रीम खाऊ नये म्हणून त्याला इच्छाशक्ती वापरावी लागेल का? कदाचित. किंवा तुमचे मन उत्तेजित करण्यासाठी म्हणा, बाळा, कृपया तुझ्या इच्छाशक्तीचा वापर कर आणि हे आईस्क्रीम संपव. त्यासाठी त्याला इच्छाशक्ती वापरावी लागणार नाही. ज्या गोष्टी आपल्याला आवडणाऱ्या असतात, ज्यावर आपले प्रेम असते, त्याच्यासाठी इच्छाशक्तीचा वापर करावा लागत नाही. म्हणजेच प्रेम आणि आवड असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही त्या गोष्टी कुठल्याही परिस्थितीत, कोणत्याही किमतीवर कराल. म्हणून मला वाटतं, जर तुम्हाला त्यात स्वारस्य असेल आणि तुमची तीव्र इच्छा असेल, ज्याला आपण हिंदीत तडप असे म्हणतो, आणि विशेषतः व्याकुलता असल्यास यातील काहीही आपल्याला रोखू शकत नाही. सर्वोच्च गाठण्यासाठी तुमच्याकडे त्या पातळीची तडप असणे आवश्यक आहे. आम्ही असे म्हणत नाही की तुम्ही तुमचे घर सोडा. तुझ्या राणाजींना सोडून तू मीराबाई व्हावंस अशी आमची इच्छा नाही. राणाजींसोबत राहा आणि त्यांनाही विकसित होण्यास मदत करा. एकत्रित ध्यान करा. आपल्या भौतिक जीवनात पैसे कमावणे, कुटुंबाची, समाजाची काळजी घेणे याच गोष्टीत आपण व्यस्त असतो. आपण दोन्ही जीवनामध्ये म्हणजेच आध्यात्मिक आणि भौतिक जीवनामध्ये व्यस्त राहिले पाहिजे. या दोघांनाही हातात हात घालून एकत्र जावे लागेल. कोणत्याच जीवनाचा अतिरेक नको. आपण अध्यात्मात इतकेही वाहून जाऊ नये की ज्यामुळे आपल्या भौतिक जीवन अडचणीत येईल. तसेच भौतिक जीवनातही इतके वाहून जाऊ नये की आध्यात्मिक जीवनात त्रास होईल. दोन्हीची सांगड घालणे आवश्यक आहे. बाबूजी महाराज म्हणजेच माझे गुरुदेव बऱ्याचदा म्हणायचे, या दोन्ही अस्तित्वांचे म्हणजेच अध्यात्म आणि भौतिक जगाचे विमान हे पक्ष्याच्या दोन पंखांसारखे आहेत.
पक्षी एका पंखाने उडू शकतो का? एक पंख दुसऱ्यापेक्षा लांब असेल तर काय होईल? ते फक्त तिथल्या तिथे गोल गोल फिरत राहील. जोपर्यंत दोन्ही पंख समतोल साधणार नाही तोपर्यंत ते फिरतच राहतील. तसाच समतोल आपल्या आयुष्यात होत नाही तोपर्यंत आपण प्रदक्षिणा घालत राहू. यालाच आपल्या परंपरेत हे कालचक्र किंवा जीवन मृत्यूचे चक्र म्हणून सर्वांना ठाऊक आहे. ज्या क्षणी तुम्ही समतोल साधाल त्या क्षणी तुम्ही त्या चक्रात जाणार नाही, कारण तुमचे दोन पंख संतुलित नाहीत. ते असे जातात. जर एक पंख जड असेल तर ते विरुद्ध दिशेला जाईल. जर ते समतोल असतील तर तुम्ही सरळ वर जाऊ शकता. तीच उत्क्रांती आहे.